तर आता आनु सोनून त्या पण आल्या आज.
तिकडेच गेली का नवा ड्रेस घालून आणि आपला हाय तेच घालून
आणि सोनू किती मजा केली मग?
हो गेला त्या
हा मस्त केली. काय हातात बघू काय ते? सूर्यफूल.
सूर्यफूलचे बिया.
हम्म भारी आहे. अनुजवळ पण आहे ना दोन दोन. सार्थक पण आले. काय सार्थक? जावाई बापूले गप गप बसले बा.
गळ्यात
आणि कुठून आणले सूर्यफूल?
रस्त्याला सापडले, कुठून आणायचे?
दिले.
मग उडून आणले, दिले का एका बाबाने?
दिले त्यांना.
भारी लागायचे बरं का ते.
हम्म त्याचं बी लावलं तर येतं ना हो.
हा
बी वाळू बी ना वा वाळू घालत्या मग लावायचं म्हणत्या.
बी येत आहे लावले सूर्यफुल येते आपले काय खूप लय खाते.
येतं येतं सूर्यफुलाचं बी पण येतं. वाळू घाल येते ना. हा लक्ष द्यावं लागतं.
लावले होते.
हा तर आता इकडे माझा चहा तयार करून झाला, म्हणजे चहा बनवला होता. तर चला चहा देते मी बाहेर. सार्थक चालले का तुम्ही? जावे बापू काय नाराज आहे काय ना बाई, बोला ना बी. हा हो जावई भाऊ काय झालं ते काय बोला ना,
गावाला तुम्ही लक्ष देत नाही गावाला काय.
लक्ष देत नाही. जावायची ती नाही, जावई आज पहिल्यांदा आले. हम्म पोरगी झाल्या पोर आज पहिल्यांदा आले नाही, ते येत नव्हते ते कधीच, पहिले यायचे, आता नाही येते एवढे.
आणि आणि दोन पोराचे काढ बघ आता एक
कुठं लावलं आहे का?
तर चार पाच चप्पल बसली.
हा मग यायचं म्हणल्यावर खर्च.
मला माहिती ना, मला आशूला जायचं होतं पण मी गेलो नाही.
हा सार्थक Bye bye.
ते काही फोन येत होते. आता किती पैसे भेटते काय माहिती.
छकुला घेऊन या ना ओ भाऊ एक दिवस.
नाही आणता येणार चालू वर्ष
हम्म छकुला भेटायचंय, बरेच दिवस झाले ते आल्याच नाही.
चालू वर्ष चालू तिथे.
हा हॅलो फ्रेंड, तर आता गप्पा मारते ती सोबत.
ए पिल्लू, का करते तू?
झोपेली होती ती, आत्ताच उठली आणि उठल्यानंतर आत्तीने मेकअप पण केलाय तिचवाला.
का का खाती? काय खाती?
<laughs>
आ का खातो?
खी खीर खाल्ली, खीर <laughs> खीर खाल्ली.
चॉकलेट आहे काय तोंडात? खीर खीर लय गोड लागली आहे ना, गोड गोड लागली आहे ना. हा माऊ आणि खीर खाल्ली आपल्या माऊवानी.
हा
खीर कोणाला आवडती? माऊला. तशी तुला पण आवडती पिल्लू.
हा
हा पिल्लूला लय खीर आवडती बाई, लय खात खीर चिटुडुटू. नाही नाही, हा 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 लय हुशार पिल्लू आहे, लय हुशार आहे.
<laughs> पिल्लू ओ बाबू आईनं मेकअप केला.
वाव सोनू आणू कुठे आपली? आपली सोनू आणू. चल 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 पिल्लूला घे. आली बर का सोनू आणू आली. हा आली आली आली.
हा
बस झालं आता, बस लय झालं आता, लय झालं, लय झालं, लय झालं.
<laughs> तर आत्यांनी मस्त असा मेकअप केलाय तिचावाला, कारण झोपेली होती ती, आताच झोपेतून उठलीये. हा ए पिल्लू तोंडात हात घालती काय?
नको. शी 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 घाण.
हा तोंडात हात घालती पिल्लू. <laughs>
शी ग शी ग.
हॅलो फ्रेंड, तर आता बनवायचे मित्रांनो आम्हाला सुक्के मासे आणि भाजी बनवायची आहे, बाजरीची भाकरी आणि बे
मासा कांचा आणले हो तुम्ही? काय नाव आहे राहुल माशाचं?
चोपडा मासा आहे, चोपडा.
काय चिल्ल्या का काय ते आणलाय?
हम्म
दादाला आवडतो नाही तर आम्हाला तर बिर्याणी बनवायची होती आज, पण पुरी म्हणे नका आज बिर्याणी,
हम्म हम्म तर दादाने चिल्या मासे आणले.
त्यांना आवडत आहे पण पुरीला नाही जास्त आवडती.
हम्म
पुरी म्हणे आज नका.
आणि मित्रांनो मला आहे ना, म्हणजे मला पण एवढी नाही आवडत, पण आम्हाला बन बनवायची होती बिर्याणी, पण बाहेर असा पाऊस चालू आहे म्हटलं मग आता उद्या नाही परवा दिवशी परत बिर्याणी बनवू म्हटलं.
नाही ना, उद्या एकादशी, उद्या पण नाही.
उद्या एकादशी आहे ना, तर त्याच्यामुळं म्हटलं मग चला. आणि इकडं काय करू आले, इकडं छानपैकी कोथिंबीर मारली वाटतं वरून.
इकडे भाजी झालीच आता माशाची, रस्सा बनवलाय, आता सुकी बनवायची.
हम्म खलासणीचं भारी वास येतो बरं, पण
कोणाला कोणाला आवडत आहे मासे?
दादाला जास्त आवडत आणि तुला
तुला नाही आवडत का?
मला आवडत आहे म्हणायला.
तुला पण आवडत आहे.
हम्म भारी लागायचे चव ही. काटे जादा आहे त्याच्यामुळं माशाला चव जादा राहते.
गावठी मासे म्हणते याला.
हा का?
मग गावठी
खलासणीमध्ये घे करेल ना.
मसाले राहते नुसते खलासीच नाही राहते.
काय काय टाकायचं लागत त्याला?
लाल तिखट, धना पावडर, हळद पावडर, एवढेच मसाला, कोथिंबीर मसाला,
हम्म
बरेचसे असे सगळे मसाले मिक्स करून मग ते तव्यावर टाकायचे.
आणि आणि फक्त भाजी कशाची करावं लागत याची?
भाजी मस्त मुंडके असतात ना पुढले, हे काय डोकं म्हणते त्याला, मुंडका म्हणते बा असा मुंडका, त्याचा रस उतरला ना त्याच्यात भाजी मस्त पाहिजे लाग.
डोक्याची म्हणत्या भाजी. हा बाबू. हम्म भाजीला भारी लागत म्हणत्या.
छान. हम्म.
तर चला आता मित्रांनो भाजी पण होत आलेली आहे आणि आता माशाला किती टाइम लागेल या?
भात पण केलाय, भात उगा दोन तीन करायचे, झालाय स्वयंपाक.
अयोस अयो. हम्म
आणि तुम्ही दोन दिवस तिकडे होते, काय करमत नव्हतं, आज नुसता घरच भरलं.
हम्म तर मित्रांनो मस्त सुके मासे पण चालू आहे आणि इकडं भाजी पण होत आलेली आहे. आणि अजून दहा पाच मिनिटामध्ये जेवणाची तयारी करावं लागेल, कांदा लिंबू चिरायची नाही का?
हा
चालू द्या मस्त बाकी.
झाले दाखवते कसे होतात
हम्म आणि तिकडं पिलू पण खेळतंय आणून त्यांना बशी.
दादाच
इकडं पलटी मारली काय?
आता पलटी मारून झाली एकदा.
हम्म
ताट ठुलं होतं, थोडं वेळ काढून घेतलं, असं काढून घ्यायचे, थोडा वेळ झाकून ठेवायचे असे परत असे थोडे वेळ झाकून ठेवायचे.
हम्म वाफामध्ये वाटा ना.
आणि हे पण झालेच आता, हे काय
हम्म तरी या लागली रे त्याला.
छानपैकी झालेलं आहे.
हम्म मस्त आहे बरं का. तर चला.
हे पण झाकून ठेवते आता.
हम्म परत पाऊस आलाय मित्रांनो, हे बघा जोराचा पाऊस आलाय. हा का?
एवढे
एवढे पण एक म्हणजे दोन तव्यामध्ये काम झालं म्हणायचं नाही का?
असे ठेवायचे.
हम्म मसाला टाकून द्यायचा वरून सगळा आता.
आता ही कोथिंबीर पण टाकून घ्यायची अशी.
चवच लय वेगळी, ती वासच लय भारी सुगंध मस्त आला होता.
आणि घरची कोथिंबीर आहे ना गावठी, त्याच्यामुळे आणखी वास भारी येऊ राहिला.
हम्म.
आता त्याला पलटी मारायची.
लगेच मारायचे का?
हम्म. आणि झाकण ठेवायचं.
माफ होऊन जातं
हम्म.
पाच एक मिनिटामध्ये. ओके सगळं. चिकन झाले की खालची?
हे खालचे झालेले आहे आता.
हम्म. हे बघ मस्त झाले छानपैकी.
झालेले.
तर मित्रांनो मस्त गरम झालं होतं, आम्ही आता बाहेर बसलोय जेवायला. तर सुके मासे, बाजरीची भाकर, कांदा, लिंबू, मस्त बाहेर हवेशीर जेवू म्हटलं. आज खूप दिवस झाले बाहेर जेवलोच नाही. सुके मासे मस्त आहे बरं का. हे बघा तयावरचे खरपूस मासे, तर आता कडक केलेले कडक.
कडक केले आज.
आणि आता जेवायला बसायचं मित्रांनो. आम्हाला मस्त बाजरीची भाकर आहे, कांदा आहे, इकडं भाजी आहे मित्रांनो.
भाजी.
आणि मग काय बसू मग काय, मस्त मासे आणले आणून सोनून ते आले आज.
मॅडम गरमीची हवा पाहायला गेलते.
ती पोरी पशी बसली असेल
अय. हा, थांब.
तरी ते मी पण एक घास खाऊन पाहिला. आणि इकडे दादा बसले, अक्का सोनू आणून ते पण आहे. ठसकायला लागला भाजीनं फार. आणि प्रियांका करता आतमध्ये मस्त अंड्याची भाजी पण बनवलेली आहे. आणि आम्ही जेवायला बसलोय. भाजी कसं काय दा?
एकदम टाकाटक.
हां तर चला करू जेवण मग काय सगळेच.